जुपिटर वाहनावरून एमडीची तस्करी करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी घेतले ताब्यात. स्मिता जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक. एकोणीस ऑगस्टला दुपारी तीन वाजता मानकापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशन मानकापूर अंतर्गत येणाऱ्या फरस चौक येथे सतरा ऑगस्टला सायंकाळी साडेपाच वाजता पेट्रोलिंग दरम्यान मानकापूर पोलिसांनी दुचाकीने एमडीची तस्करी करणाऱ्या आरोपीला ताब्यात घेतले. आरोपीकडून दुचाकी व एमडी जप्त करण्यात आली. आरोपी विरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहे. याबद्दलची अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता जाधव यांनी दिली आहे.
मानकापूर पोलीस स्टेशनला एका गुप्त बातमीदाराकडनं आम्हाला खबर मिळाली होती की अ, मानकापूर एरियामध्ये एम डीची विक्री करत आहे एक जण. त्याप्रमाणे आम्ही अ, सापळा लावला. सापळा लावून आम्ही एका मुलाला त्याच्यामध्ये अरेस्ट केलं. सोजेश रमेश डुमरे हा जुपिटर गाडीवरती चाललेला होता. त्याला चेक केला असता त्याच्या गाडीच्या डिक्कीमध्ये आपल्याला साडे एकतीस ग्रॅम एम डी मिळून आले. अ, जुपिटर गाडीचा नंबर आहे एम एच एकतीस ई एस एकोणचाळीस बत्तीस असा गाडीचा नंबर आहे. हा जो आरोपी आहे तो इंजिनियर आहे, कामधंदा काही करत नाही आहे अजून तरी. आणि अ, एकूण आपण तीन लाख चाळीस हजार असा म्हणजे तीन लाखाची एम डी आणि चाळीस हजारची गाडी असा माल आपण त्याच्यामधनं जप्त केलेला आहे. याच्यामध्ये आम्ही अधिक तपास करत आहोत की अजून काही याच्यामध्ये मिळतं आहे का किंवा याची लिंक आम्ही काढत आहोत शोधून. याच्यामध्ये A P I Tharkar, A P I Patil आणि डी बीचा स्टाफ यांनी ही कामगिरी केलेली आहे.